नमस्कार, मी Santosh Sakharam Khade S S K न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचालित आदर्श मराठी प्राथमिक विद्यामंदिर इसवी सन दोन हजार ते दोन हजार नऊ पर्यंतच्या इयत्ता चौथीच्या सर्व बॅचेसचा माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा रविवारी तेवीस मार्च रोजी आदर्श विद्यामंदिर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सर्व माजी विद्यार्थी मा जिजाऊ यांच्या राजवाड्यासमोर एकत्रित झाले. त्यानंतर मा जिजाऊच्या प्रतिमेचे दर्शन घेऊन बँड पथकासह सर्व विद्यार्थ्यांना शोभायात्रासह शाळेत आणण्यात आले. शाळेत आल्यानंतर सर्व माजी विद्यार्थ्यांचे कुंकू तिलक लावून स्वागत करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत घेऊन उद्घाटन सत्राची सुरुवात करण्यात आली. यावेळी उद्घाटक सत्राचे अध्यक्षस्थानी माननीय श्री विशालराव मीनासे, संचालक शिक्षण प्रसारक मंडळ चिखली हे होते. तसेच सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आदर्श मराठी प्राथमिक विद्यामंदिर सिंदखेड राजा माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्यामध्ये सर्व प्रमुख मान्यवरांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सदन.
दीपज्योति परं ज्योति।
दीपज्योति परं ज्योति। दीपज्योति जनार्दनः। दीपो हरतु मे पापम्। दीपज्योति नमोऽस्तु ते।
शुभं करोतु कल्याणम्।
उद्घाटक सत्राचे अध्यक्षस्थानी माननीय श्री विशालराव मिनासे, संचालक शिक्षण प्रसारक मंडळ चिखली हे होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री अरविंद शिंगणे, संचालक शिक्षण प्रसारक मंडळ चिखली हे होते. तसेच शाळेचे स्थानिक सल्लागार श्री प्रकाशराव वायकोश, श्री छगनदादा मेत्रे, श्री काशीनाथजी भालेराव, श्री तुळशीदास चौधरी, श्री दिलीप भाऊ काळे, श्री शिवप्रसाद भाऊ ठाकरे, श्री रामभाऊ आढाव, सौ ममताताई ठाकरे यांच्यासह सेवानिवृत्त शिक्षक श्री विश्वनाथजी मुंडे, श्री अंकुशराव वनवे, श्री दीपक मगर व शाळेचे मुख्याध्यापक श्री सुभाष मोरे, ज्येष्ठ शिक्षक श्री संजय भुतेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. उद्घाटन सत्रामध्ये सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक श्री एस टी मोरे,
स्वागतं सुस्वागतं हा मानाचा रूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतं सुस्वागतं हा मानाचा मुजरा. स्वागतं सुस्वागतं हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपे स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतं सुस्वागतं हा मानाचा मुजरा.
श्री एस टी मोरे यांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दुसऱ्या सत्रामध्ये इसवी सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पासून ते दोन हजार आठ दोन हजार नऊ अशा बॅच निहाय विद्यार्थ्यांचे चर्चासत्र घेण्यात आले. यामध्ये वर्गातील विद्यार्थ्यांचा परिचय करून घेतला, तसेच त्यांची सद्यस्थिती, कार्यरत असलेले पद, दायित्व, कौटुंबिक स्थिती, याबद्दल माहिती घेतली व जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. त्यानंतर शाळेत सर्वांनी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सदर मेळाव्यात एकूण एकशे पंचावन्न विद्यार्थी उपस्थित होते. त्यामध्ये काही शासकीय अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, उद्योजक म्हणून कार्यरत आहेत. शेवटच्या समारोपीय सत्रामध्ये शाळेतील माजी विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करत लहानपणीच्या शाळेतील आठवणींना उजाळा दिला व शाळेच्या प्रगतीसाठी व सहकार्यासाठी आम्ही नेहमी तत्पर राहू, असेही त्यावेळी त्यांनी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी के एस गोरे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन जे बी माने मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. अशा प्रकारे आदर्श मराठी प्राथमिक विद्यामंदिर सिंदखेड राजा या शाळेचा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा उत्साहात संपन्न करण्यात आला.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार.
तोषोनी मज द्यावे पसायदान हे. सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे झडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजिजो आधी गुरुजी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष.